नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
लोणावळ्यातील लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी झाडीत पिंपरी चिंचवड सांगवी येथील मानसी प्रशांत गोविंदपूरकर या तरुणीचा मृतदेह आढळला असून 18 मार्च 2025 रोजी ती पिंपरीहून लोहगडला गेली होती. सकाळी 9 वाजता लोहगड तिकीट घराजवळील CCTVमध्ये ती एकटी बसलेली दिसली होती. मात्र परतताना तिचा कुठलाही मागोवा लागला नव्हता. लोणावळा ग्रामीण पोलीस व तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला असता लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला तिचा मृतदेह एका झाडीत आढळून आला. स्ट्रेचरद्वारे मृतदेह बाहेर काढून लोणावळा ग्रामीण पोलीस आणि नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मानसीने आत्महत्या केली की हा अपघात होता याचा तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.